नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील मोखड गावातील मराठा समाजाच्या वतीने गेल्या 2 दिवसापासून मराठा समाजातील युवकांचे धरणे आंदोलन गावाच्या प्रवेशद्वारावर सुरू असून न्याय मिळेपर्यंत आंदोलन करणार असल्याचे आंदोलनकर्त्यांनी सांगितले आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळावे या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील हे आमरण उपोषणाला बसले आहेत. त्यांची प्रकृती दिवसेंदिवस खालावत आहे. त्यांनी उभारलेल्या लढ्याला मराठा समाजाकडून मोठ्या प्रमाणात पाठिंबा मिळत आहे. नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील मोखड येथील समाज बांधव एकत्र येऊन आमदार, खासदार आणि नेते यांना गावबंदी करण्यात येत असल्याचे मोठे फलक गावाच्या प्रवेशद्वारावर झळकल्याने व गेल्या 2 दिवसापासून गावाच्या मुख्यद्वारावर साखळी उपोषण चालू असल्याने तालुक्यातच नव्हे तर जिल्ह्यात मोखड या गावाची चर्चा आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळत नाही तोपर्यंत शांततेच्या मार्गाने आंदोलन चालू ठेवण्याचा निर्णय येथील तरुणांनी घेतला आहे. यावेळी पंकज पवार, अतुल खंडारे, दादा मोरे, किरण मोरे, प्रवीण पवार, गौरव मोरे, प्रवीण मोरे, राम मोरे, सुशांत मोरे, शुभम मोरे, सुहास मोरे, नितीन मोरे, अभिषेक पवार, कपिल मोरे, अक्षय मोरे यासह अनेक तरुण हे उपोषणास बसले आहेत.
संभाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ माता की जय.
शिवाजी महाराज.
एक मराठा.
नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील मोखड या गावी मराठा समाजाच्या वतीने धरणे आंदोलनाचा आज दुसरा दिवस आहे. यानिमित्त आपण इथं यांची माहिती घेण्याकरता इथं हजर झालो. तरी सर्व पदाधिकारी मराठा समाजाचे सर्व इथं उपस्थित आहे. तरी इथले जे पंकज भाऊ पवार आहे व त्यांचे मित्रमंडळ आहे, तरी आपण त्यांच्या समस्या जाणून घेणार. तर तुमचा उद्देश काय नेमका हे करण्याचा?
दादांनी इथं उपोषणाला मोठ्या ह्याच्यात सहभाग आहे यांचा आणि विदर्भात सहभाग व्हायचा होता. म्हणजे आम्ही तिथं जाणार होतो, तिथं घेतल्यापेक्षा बा आपण विदर्भात चालू करू आणि विदर्भ बंद करायचा आहे आणि शांततेतने साखळी उपोषण सुरू आहे आमचं.
हे किती दिवस चालणार आहे तुमचं उपोषण?
जोपर्यंत दादाचा आदेश येत नाही किंवा आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आम्ही साखळी उपोषण सुरू राहील.
मोखड या गावामध्ये तर या मराठा समाजातील तसेच सर्व तरुणांनी साखळी उपोषणाचा व शांततेने मार्गाने उपोषण करण्याचा त्यांनी निर्णय घेतलेला आहे. तरी ह्या मागण्या सरकारपर्यंत पोहोचण्यासाठी आपण आपल्या विदर्भ न्यूज चॅनलच्या माध्यमातून त्यांना त्यांच्या मागण्या सरकारपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करणार आहोत. विदर्भ न्यूज, दुर्गेश सोळंके, मोखड.
दुर्गेश सोळंके, विदर्भ न्यूज, मोखड.